आता पाहणार आहोत आपण महानदी. महानदीपासून सुरुवात करू. महानदी ही भारताच्या ओडिसा राज्यातील मोठी नदी आहे. या नदीची लांबी आठशे पंच्याऐंशी किलोमीटर असून ही एक महत्त्वाची नदी आहे. या नदीचे पाणलोट क्षेत्र सुमारे एक लाख बत्तीस हजार शंभर किलोमीटर आहे. प्राचीन काळात महानदी चित्रोत्पला तसेच नीलोत्पला या नावाने ओळखली जात होती. महानदी हिराकुंड धरणासाठी देखील ओळखली जाते, जे एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वातंत्र्यानंतरचा पहिला बहुउद्देशीय नदी खोरे प्रकल्प होता. त्याच्यानंतर उगम कुठं झाला आहे? सिंहावत, छत्तीसगड. मुख कुठे आहे? मुख म्हणजे सुरुवात. धमतरी, अरंग, शिरपूर, शिवनारायण, चंद्रपूर, संबलपूर, कटक, चंपारण्य, संबलपूर. पाणलोट क्षेत्रातील देश छत्तीसगड, ओडिसा. उगमस्थान आणि उंची. उपनद्या शिवनाथ, संगमस्थळ खरगनी, बिलासपूर, ओंग, तेल. महानदीचा छत्तीसगड राज्यात उगम झाल्यानंतर ती नदी ईशान्य दिशेला वाहते. छत्तीसगडमधील बिलासपूरजवळ शिवनाथ नदी मिळाल्यानंतर ती पूर्वेला वळते व ओरिसात प्रवेश करते. नंतर कटकजवळ बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. नदीचा विस्तार छत्तीसगड, ओडिसा याप्रमाणे झारखंड, मध्य प्रदेश, छत महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचा विस्तार आहे. महानदीवर दुधवा, महानदीवर काय? दुधवा, हिराकुंड, रविशंकर सागर ही धरणे आहेत. महानदीवर ओडिसा राज्यातील संबलपूर जिल्ह्यातील हिराकुंड धरण असून हे धरण जगातील सर्वात लांब धरण आहे. या धरणाची लांबी चोवीस पॉईंट पाच किलोमीटर आहे. महानदीच्या खोऱ्यात सिमलीपाल हे बी एस आर असून या खोऱ्यात भितरकनिका हे राष्ट्रीय उद्यान मगरीसाठी प्रसिद्ध आहे. महानदीचा त्रिभुज प्रदेशाच्या जवळ ऑप ऑफिसमधील पारादीप हे बंदर असून पूर्व किनारपट्टीवर प्रमुख लोह निर्यात बंदर आहे. ठीक आहे, हे महानदीबद्दल होतं. त्याच्यानंतरची नदी आहे मित्रांनो कृष्णा नदी.
दक्कनच्या पठारावरील कृष्णा नदी ही गंगा आणि गोदावरी नंतर नंतर भारतातील तिसरी सर्वात लांब नदी आहे. गंगा, सिंधू आणि गोदावरी नंतर प्राण्याच्या पाण्याच्या प्रवाहाच्या आणि नदीच्या खोऱ्याच्या क्षेत्राच्या बाबतीत ती नदी भारतातील चौथी सर्वात मोठी नदी आहे. कृष्णवेणी म्हणून ओळखली जाणारी ही नदी एक हजार चारशे किलोमीटर म्हणजे सा आठशे सत्तर मैल लांब अस असून महाराष्ट्रात तिची लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. ही भारतातील महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये सिंचनाचा एक प्रमुख स्रोत आहे. त्याच्यानंतर राज्य महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, दक्षिण भारत शा म्हणजे हिची वैशिष्ट्य कोणते? महाबळेश्वर जवळ जोरगाव, जिल्हा सातारा इथे स्थान. सातारा जिल्हा महाराष्ट्र भारतामध्ये आहे. ते निर्देशांक वगैरे आपण भौगोलिक मुख्य प्रवाह बंगालचा उपसागर, त्याच्यानंतर कृष्णा जिल्हा आंध्र प्रदेश भारत. पुढे हे स्किप करू थोडं, विजयवाडा वगैरे लक्षामध्ये ठेवून द्या. त्याच्यानंतर याच्या जे डावीकडे उपनद्या आहेत येरळा, भीमा, दिंडी, मुशी, पालेरू, मुनेरू इतर. त्याच्यानंतर कुडाळी, निरंजना, वेन्ना, कोयना, पंचगंगा, दुधगंगा, घटप्रभा, मलप्रभा. ठीक आहे. पुढे कृष्णा नदी मध्य भारतातील महाराष्ट्र राज्यातील महाबळेश्वरमधील पश्चिम घाटात सुमारे तेराशे मीटर उंचीवर उगम पावते. महाबळेश्वरपासून ती वाई शहरात वाहते आणि पूर्वेकडे बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. कृष्णा नदी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भारतीय राज्यामधून जाते. तिच्या एक हजार चारशे किलोमीटर लांबीपेक्षा जास्तीच ती महाराष्ट्रात तीनशे पाच किलोमीटर, कर्नाटक आठशे शहाऐंशी किलोमीटर आणि आंध्र प्रदेशात सहाशे बारा किलोमीटर वाहते. हिच्या उपनद्या पहा, कृष्णा नदीला तेरा उपनद्या आहेत. तिच्या प्रमुख उपनद्यामध्ये घटप्रभा नदी, मलप्रभा नदी, भीमा नदी, तुंगभद्रा नदी, मुशी नदी यांचा समावेश आहे. तुंगभद्रा नदीचे पाणलोट क्षेत्र एकाहत्तर हजार चारशे सतरा किलोमीटर म्हणजे सत्तावीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर चौरस मील आहे. त्याच्यानंतर कुडल संगमा उत्तर कर्नाटक, ज्याला कुडाल संगमाशय म्हणतात, हे कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील अलमट्टी धरणापासून सुमारे पंधरा किलोमीटर मैल अंतरावर आहे. कृष्णा आणि मलप्रभा नद्या येथे एकत्र येतात. लिंगायत हिंदू पंथाचे संस्थापक बसवांना म्हणजे महात्मा बसवेश्वर यांचं ऐक्य मंडप किंवा पवित्र समाधी, ज्याला स्वयंभू मानले जाते, येथे आहे. आणि नदी पूर्वेकडे आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम म्हणजे दु दुसरी क्षेत्र दुसरे क्षेत्राकडे वाहते. आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यातील संगमेश्वर हे हिंदूसाठी एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे, जिथे तुंगभद्रा आणि भवानी नद्या कृष्णा नदीला मिळतात. संगमेश्वर मंदिर आता श्रीशैल्यम जलाशयात बुडाले आहे आणि उन्हाळ्यातच जलाशयातील पाण्याची पातळी कमी झाल्यावर भाविकांना ते पाहता येते. हे होती आपण कृष्णा नदीबद्दल माहिती. त्याच्यानंतर मित्रांनो ही ब्राह्मणी नदी पहा, जी की पूर्ववाहिनी म्हणून ओळखली जाते. ही ओडिसातील प्रमुख नदी आहे. महानदीनंतरची दुसरी नदी आहे. सुमारे चारशे ऐंशी किलोमीटर लांब आहे. तिची एकूण लांबी सातशे नव्याण्णव किलोमीटरपर्यंत वाढू श वाढून शकते, ज्यापैकी पाचशे पाचशे एकेचाळीस किलोमीटर ओडिसात आहे. ब्राह्मणी नदीविषयी जर पाहायचं जर गेलं तर ब्राह्मणी नदीत अनेक नद्या मिळतात, ज्यामुळे तिची लांबी सत्यान सातशे नव्याण्णव किलोमीटरपर्यंत वाढते. ओडिसातील लांबी पाचशे एकेचाळीस किलोमीटर मैल तीनशे छत्तीस मैल. उगम ब्राह्मणी नदीचा छोटा नागपूर पठारावर होतो. प्रमुख उपनद्या सुवर्णरेखा, बुरहलमंग बंगालच्या उपसागराला मिळते. ब्राह्मणी नदी बंगालच्या उपसागराला मिळते. ओके. ब्राह्मणी ही पूर्व भारतातील ओडिसा राज्यातील एक प्रमुख हंगामी नदी आहे. हंगामी म्हणजे काय? फक्त पावसाळा आणि हिवाळा वाहणारी, उन्हाळ्यात ही कोरडी असते. सांक आणि दक्षिण कोयल नद्यांच्या संगमाने ब्राह्मणी तयार झाली आहे आणि ती सुंदरगड, देवगड, अंगुल, ढेंकनाल, कटक, जाजापूर आणि केंद्रपारा या जिल्ह्यातून वाहते. तसेच दक्षिण कोयल हा ब्राह्मणीचा वरचा भाग मानला जाऊ शकतो. ठीक आहे, या ब्राह्मणीबद्दल पाहिले. आता पाहूत आपण स्वर्णरेखा नदी. झारखंडमधील रांची जिल्ह्यात नगडी गावाजवळ उगम पावते आणि ती झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा राज्यात वाहते. तिला सोन्याची नदी असेही म्हटले जाते, कारण तिच्या पात्रात सोन्याचे कण आढळतात, म्हणून तिचं नावच सुवर्णरेखा नदी आहे. हिची अधिक माहिती जर पाहायची जर गेली तर रांची नगडी गावाजवळ छोट्या नागपूरच्या पठारी भागातून उगम होतो. लांबी सुमारे चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटर. प्रवासाचा मार्ग झारखंडमधून पूर्वेकडे वाहून ती पश्चिम बंगाल आणि ओडिसा राज्यातून बंगालच्या उपसागरात मिळते. तर महत्त्व, या नदीच्या पात्रात सोन्याचे कण आढळल्याने तिला सोन्याची नदीसुद्धा असे म्हटले जाते. इतर नदीच्या काठावर भारतातील पहिले लोह आणि स्टीलची फॅक्टरी होती. या सुवर्णरेखा नदीवर जमशेदजी टाटा यांनी नाही का पोलाद कारखाना उभा केला होता. ठीक आहे. पुढची नदी आहे मित्रांनो कावेरी नदी. ही दक्षिण भारतातील एक प्रमुख आणि पवित्र नदी मानली जाणारी नदी आहे, जी कर्नाटक आणि तामिळनाडू राज्यात होते. हिला सुद्धा दक्षिण गंगा म्हटले जाते. ती गोदावरी आणि कृष्णाच्या तुलनेत तिसरी सर्वात लांब नदी आहे. कावेरी नदीबद्दल अधिक माहिती पाहायची जर गेली तर कावेरी नदी पश्चिम घाटातील ब्रह्मगिरी पर्वतावर कर्नाटकमधील कुर्ग जिल्ह्याच्या तलकावेरी येथे उगम पावते. प्रवासाचा मार्ग, ही नदी नैऋत्य दिशेने वाहून कर्नाटक आणि तामिळनाडू राज्यात जाते आणि पूर्व घाटात उतरते. पाणलोट क्षेत्र, कावेरी खोऱ्याचे पाणलोट क्षेत्र सुमारे एक्क्याऐंशी हजार एकशे पंचावन्न चौरस किलोमीटर, सॉरी आठ हजार, हां म्हणजे एक्क्याऐंशी हजारच. तर मैलमध्ये पाहायचं गेलं तर एकतीस हजार तीनशे चौतीस मैल आहे, ज्यामध्ये तामिळनाडू, कर्नाटक, केरळ आणि पुदुच्चेरी याचा समावेश होते. पवित्रतेबद्दल विचार केला तर कावेरी नदी दक्षिण भारतातील लोकांसाठी अत्यंत पवित्र मानली जाते आणि तिच्या तिची पूजा देवी म्हणून केली जाते. कावेरी नदीचे पाणी शेती आणि पिण्यासाठी वापरले जाते. तसेच या नदीवर अनेक धरणे आणि जलविद्युत प्रकल्प आहेत. कावेरी नदीला इतर नावे पोनी असेही म्हटले जाते. कावेरी नदीचा त्रिभुज प्रदेश भारतातील सर्वात सुपीक प्रदेशापैकी एक मानला जातो. ठीक आहे. आता पुढची नदी आहे मित्रांनो पेन्ना. या पेन्ना नदीला ही सुद्धा पूर्ववाहिनी नदी आहे, ज्याला पिनाकिनी, पेन्नरू, पेन्नूर, पेन्नर, पेन्नई असे म्हटले जाते. ही दक्षिण भारतातील एक नदी आहे. ही नदी टेकड्यांमधून उगम पावल्यानंतर ही ती दोन वेगवेगळ्या प्रवाहामध्ये वाहते, एक उत्तर आणि एक दक्षिण दिशेने. पेन्ना नदी कर्नाटक राज्यातील चिक्कबल्लापूर जिल्ह्यातील नदी टेकड्यामधून उगम पावते आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यामधून उत्तरेकडे आणि पूर्वेकडे वाहते आणि आंध्र प्रदेशातील बंगालच्या उपसागरात वाहते. ती पाचशे सत्त्याण्णव किलोमीटर म्हणजे तीनशे एकाहत्तर मैल लांब आहे, ज्याचा ड्रेनेज बेसिन कर्नाटकमध्ये पंचावन्न हजार दोनशे तेरा किलोमीटर आहे, सहा हजार नऊशे सदतीस किलोमीटर आणि आंध्र प्रदेशात अठ्ठेचाळीस हजार दोनशे शहात्तर किलोमीटर व्यापतो. या प्रमुख प्रवाहासोबतच दक्षिणेकडे तामिळनाडूकडे आणखी एक प्रवाह आहे, ज्याला then Pennai किंवा दक्षिण पेन्नर म्हणतात, जे पुढे पूर्वेकडे सरकते आणि बंगालच्या उपसागरात वाहते. पेन्ना नदीचे खोरे पूर्व घाटाच्या प पर्जन्य छायेच्या प्रदेशात आहे आणि दरवर्षी पाचशे मिलीमीटर सरासरी पाऊस या परिसरामध्ये पडतो. पेन्ना, पेन्नेरू, पेन्नर आणि इतर पिनाकिनी. आता हे नकाशा आपण काढला नाही यावेळेस, म्हणजे आपल्याला पी पी टी बनवायला वेळ मिळाला नाही, उशीर झाला होता. नदी दाखवणारा नकाशा वगैरे आपण नंतर कधीतरी पाहू नकाशा अभ्यासामध्ये. ठीक आहे. हे पेन्नूरी नदीबद्दल एवढंच होतं आपल्याकडे. ओके. आता आपलं पाहू ताम्रपाणी नदी, ताम्रपर्णी नदी. पहा, ताम्रपर्णी ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि ताम्रपाणी नदी केरळामध्ये आहे. हा महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवणं योग्य आहे. ताम्रपर्णी नदी महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील एक नदी आहे. तिला महाराष्ट्राची नैसर्गिक दक्षिण सीमा असे म्हणतात. ताम्रपर्णीचा उगम गुडवळे येथील डोंगरात मूक गुडवळे जंगल, पाणलोट क्षेत्रातील देश, कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र. लांबी साठ किलोमीटर म्हणजे सदतीस मैल. या नदीस कोण मिळते? घटप्रभा. उपनद्या नाहीत. धरणे जांभरे, कोवाड ही बाजारपेठ या नदीच्या तीरावर वसलेली आहे. कर्नाटकातील दड्डी या गावाजवळ घटप्रभा ताम्रपाणीचा संगम होतो. ओके. आता हे मी तुम्हाला विश्लेषण दिलं होतं, या विश्लेषणाबरोबरच मी तुम्हाला आता काय करतो, काही पन्नास एक एम सी क्यू आहेत पाच घटकावर, ते एम सी क्यूचा अभ्यास करू आणि इथे आपण थांबू. ओके.
हां, गोदावरी नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते? दक्षिण गंगा. गोदावरी नदी कोणत्या राज्यातून उगम पावते? महाराष्ट्रातून. गोदावरी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होते? त्र्यंबकेश्वर, नाशिक. खालीपैकी गोदावरी नदीची उपनदी कोणती नाही? इंद्रावती आहे, मांजरा आहे आणि प्रवरा आहे. भद्रा नदी नाही. भद्रा हे महाराष्ट्रामधील हनुमानाचं देवस्थान आहे. गोदावरी नदी कोणत्या समुद्राला मिळते? तर ते पूर्वेस कोण आहे? बंगालचा उपसागर. ती पूर्ववाहिनी नदी असल्यामुळे बंगालच्या उपसागर. गोदावरी नदीचा एकूण प्रवाह किती राज्यातून जातो? तर ते जातो मित्रांनो पाच राज्यातून, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा. खालीपैकी गोदावरी नदीवरील प्रमुख धरण कोणते? तर ते आहे मित्रांनो जायकवाडी धरण. गोदावरी नदीचे जलवाहन क्षेत्र किती आहे? तीन लाख बारा हजार आठशे बारा चौरस किलोमीटर. गोदावरी नदीची लांबी किती आहे? सोळाशे पासष्ट किलोमीटर. आणि दहावा प्रश्न आहे, गोदावरी नदी कोणत्या राज्यात बंगालच्या उपसागरात मिळते? तर ती मिळते आंध्र प्रदेशातील राजमहेंद्री या ठिकाणी. आणि राजमहेंद्री या ठिकाणी तंबाखू संशोधन केंद्र आहे आणि हत्तीरोग संशोधन केंद्र सुद्धा आहे. ओके, पुढे महानदीबद्दल दहा एम सी क्यू. महानदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? तर तो होतो मित्रांनो छत्तीसगडमध्ये. महानदी कोणत्या समुद्राला मिळते? तर बंगालच्या उपसागरास. महानदीवरील सर्वात मोठे धरण कोणते आहे? हिराकुंड धरण. महानदीची अंदाजे लांबी किती आहे? आठशे अठ्ठावन्न किलोमीटर. महानदी प्रामुख्याने कोणत्या दोन राज्यातून वाहते? तर ती वाहते मित्रांनो ओडिसा आणि छत्तीसगड. महानदीच्या खोऱ्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर मित्रांनो ते आहे एकेचाळीस हजार सहाशे चौ एक लाख एकेचाळीस हजार सहाशे चौरस किलोमीटर. शिवनाथ खालीपैकी महानदीची उपनदी कोणती नाही? तर ती इंद्रावती नदी जी आहे ना आपल्या छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या सीमेवरून वाह वाहते आणि ही नदी गोदावरीची उपनदी आहे, त्याच्यामुळे ही महानदीची नाही. महानदी मुख्यतः कोणत्या प्रकारच्या प्रवाहासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे पावसाळी पूर. महानदी नदीवरील हिराकुंड धरण कधी पूर्ण झाले? एकोणीसशे सत्तावन्नला, म्हणजे दहा वर्ष लागले धरण पूर्ण करायला. महानदी कोणत्या शहराजवळ बंगालच्या उपसागराला मिळते? पाराद्वीप जवळ. आता हे आपण दहा प्रश्न पाहिले महानदीवर, आता पाहू कृष्णा नदीवर. कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? महाबळेश्वर या ठिकाणी होतो. कृष्णा नदी कोणकोणत्या राज्यातून वाहते? महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश. कृष्णा नदीची एकूण लांबी किती आहे? चौदाशे किलोमीटर. कृष्णा नदीची उपनदी कोण उपनदी कोणती आहे? नाही म्हणते. तर तुंगभद्रा आहे, भीमा आहे आणि मुशी आहे. मंदाकिनी नदी नाही. कृष्णा नदी कोणत्या समुद्राला मिळते? बंगालच्या उपसागराला. कृष्णा नदीवरील सर्वात मोठे धरण कोणते आहे? नागार्जुन सागर धरण. कृष्णा नदीच्या खोऱ्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर ते आहे दोन लाख अठ्ठावन्न हजार नऊशे अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर. कृष्णा नदी कोणत्या दोन मोठ्या शहरामध्ये जल वाटप विवादाचे कारण आहे? शहर नाही, सॉरी, या राज्यामध्ये, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामध्ये. आणि खालीपैकी कृष्णा नदीच्या डाव्या तीरावरील उपनदी कोणती आहे? तर ती आहे भीमा.
उजनी धरण आहे भीमा नदीवर महाराष्ट्रामध्ये. कृष्णा नदी कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? ते महाराष्ट्रामध्ये. कोयना धरणाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात. पुढची नदी आहे मित्रांनो ब्राह्मणी नदी. ब्राह्मणी नदीचा उगम कोणत्या राज्यात होते? तर ते होते झारखंडमध्ये. ब्राह्मणी नदीची लांबी किती आहे? चारशे ऐंशी किलोमीटर. ब्राह्मणी नदी कोणत्या नदीच्या संगमामुळे तयार होते? संख आणि कोयल. ब्राह्मणी नदी कोणत्या राज्यातून वाहते? ओडिसा आणि झारखंड. ब्राह्मणी नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते? बंगालच्या उपसागरात. ब्राह्मणी नदीवरील प्रमुख धरण कोणते आहे? रिंगाली धरण. ब्राह्मणी नदीचा बंगालच्या उपसागरात कोणत्या ठिकाणी संगम होतो? पारादीप. खालीपैकी ब्राह्मणी नदीची उपनदी कोणती आहे? बैतरणी. ब्राह्मणी नदी कोणत्या खनिजाने समृद्ध आहे? लोह खनिज. ब्राह्मणी नदीच्या खोऱ्यात मुख्यतः कोणते उद्योग आढळतात? पोलाद आणि खनिज प्रक्रिया उद्योग. चला पुढे आहे सुवर्णरेखा नदी. याचे पुन्हा दहा एम सी क्यू. सुवर्णरेखा नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? झारखंड. सुवर्णरेखा नदी कोणत्या समुद्राला मिळते? बंगालच्या उपसागराला. सुवर्णरेखा नदीची एकूण लांबी किती आहे? तीनशे पंच्याण्णव किलोमीटर. सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यातून वाहते? झारखंड, ओडिसा, पश्चिम बंगाल. सुवर्णरेखा नदी कोणत्या शहराजवळ बंगालच्या उपसागरास मिळते? गोसाई ग्राम. सुवर्णरेखा नदीचे जलवहन क्षेत्र किती आहे? एकोणतीस हजार चौरस किलोमीटर. सुवर्णरेखा नदीवरील प्रमुख धरण कोणते आहे? खरकई धरण. खालीपैकी सुवर्णरेखा नदीची उपनदी कोणती आहे? शंख नदी. सुवर्णरेखा नदीचा परिसर कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? सोन्याचे साठे. सुवर्णरेखा नदीच्या नावामागील प्रमुख कारण काय आहे? नदीच्या काठावर सोन्याचे कण आढळतात. ओके, आता पेन्नर नदीवर दहा क्वेश्चन. पेन्नर नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? कर्नाटक. पेन्नूर नदी कोणत्या समुद्राला मिळते? बंगालच्या उपसागराला. पेन्नूर नदीची एकूण लांबी किती? पाचशे सत्त्याण्णव किलोमीटर. पेन्नूर नदी कोणत्या राज्यातून वाहते? कर्नाटक आणि आंध्र प्रदेश. पेन्नूर नदी कोणत्या बंगालच्या उपसागरात विलीन होते? नेल्लोर. पेन्नूर नदीची प्रमुख नदीवरील प्रमुख धरण कोणते आहे? सोमशिला धरण. खालीलपैकी पेन्नूर नदीची उपनदी कोणती आहे? चित्रावती. पेन्नूर नदीच्या खोऱ्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? पंचावन्न हजार दोनशे चौरस किलोमीटर. पेन्नूर नदी मुख्यतः कोणत्या प्रकारच्या प्रवाहासाठी आहे? ऋतुनिष्ठ नदी. पेन्नूर नदीवर कोणता ऐतिहासिक पूल आहे? नेल्लूर पूल. ठीक आहे, अशा पद्धतीने हे आपले पूर्ववाहिनी नदीवरील अभ्यास होता आणि याच्यावरील एम सी क्यू होते. हा सेशन इथेच संपला. उद्या याच टायमाला साडे सॉरी दहा वाजताच आपलं सेशन सुरू होईल. सर्वांनी याची काळजी घ्यावी. जोपर्यंत मी सांगत नाही की बाबा आज आपलं सेशन नाही तोपर्यंत सेशन कंटिन्यू चालू राहणार आहे आणि उद्या सकाळी आठ वाजता आपलं ऑफलाईन लेक्चरसुद्धा होणार आहे. धन्यवाद.